कचोरी कोणतीही असो किंवा समोसे, गरम गरम असले की प्रत्येकाच्याच तोंडाला पाणी सुटतं, मग ते लहान असो किंवा मोठे असो. मुगाची, वाटाण्याची किंवा मस्त अशी तुरीच्या सोल्याची. चला तर मग नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. मस्त असे गरम गरम मिनी समोसे पण छान कुरकुरीत असे झालेले आहेत. त्यासाठी मी इथे तुरीचे सोले घेतलेले आहेत. शेतातल्या शेंगा आल्या होत्या म्हणून मी सर्व सोलून डब्यामध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवले. लागतात तेवढे सोले मी यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर एक बटाट्याचे साल काढून घेतलेले आहेत. उकडताना साल काढून घ्यायचे म्हणजे मग सोलायला अडचण येत नाही. तर त्याचे अशा पद्धतीने मी तुकडे करून घेतलेले आहेत, कारण सोले लवकर उकडले जातात आणि बटाट्याचे जर आपण तुकडे मोठाले केले तर ते लवकर उकडणार नाहीत, म्हणून थोडे लहानच असे उकडून घेतले, स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. आता कुकरमध्ये घालून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. जास्त पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं नाही आहे, कारण एकच सिट्टी आपल्याला याची करून घ्यायची आहे. तर कुकरची सिट्टी होते तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊयात. 2 कप मी मैदा घेतलेला आहे, अर्धा चमचा मीठ घालून घेतलं आणि हाताने क्रश करून असा ओवा घालून घेतला, त्यामुळे चव आणि वास पण छान येते. 1 कप मी इथे तेल घालून घेतलेलं आहे. अंदाजे पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे तेल आहे. तर घालून हाताने मस्त असं रगडून घ्यायचं बाईट तयार होईपर्यंत आणि नंतर पाणी घालून याची कणिक मळून घ्यायची आहे. मस्त अशी कणिक मळून घेतलेली आहे. आता ही एक 5 ते 10 मिनटं झाकून ठेवायची आहे. तोपर्यंत कुकरची सिटी पण झालेली आहे. गॅस बंद करून घेतला आहे. वाफ जाते तोपर्यंत हिरवी मिरची, लसूण, अद्रकचा 1 इंचाचा तुकडा, कोथिंबीर आणि 1 चमचा जिरं याचा मस्त असा ठेचा बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, मस्त असा हा ठेचा जास्त बारीकही दळलेला नाही आहे आणि एकदम जाडसर पण ठेवलेला नाही, अगदी मध्यम असा ठेचा तयार करून घेतलेला आहे. कुकरची हवा काढून घेतली आहे आणि यामधलं उकडलेलं तुम्ही बघू शकता, मस्त असं हे उकडलं गेलं आहे, अगदी सहज असं मऊ झालेलं आहे. पाणी काढून घ्यायचं आहे. मी त्याच बाउलमध्ये परत काढून घेतले आणि कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे 2 चमचे. त्यामध्ये कढीपत्ता आणि तयार करून घेतलेला ठेचा घालून परतून घ्यायचा आहे. नंतर उकडलेलं बटाटा व तुरीचे सोले घालून घेतलेले आहेत. आता हे व्यवस्थित असे स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचे आहेत, मस्त असे रगडून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे सर्व मी रगडून घेतलेले आहेत. आता हे छान असं यातलं पाणी पूर्ण जिरेपर्यंत परतून घेतलं आहे. चवीपुरतं मीठ 1 चमचा मी इथे आमचूर पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धे चमचा हळद आणि अर्ध्या लिंबूचा रस यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं 1-2 मिनटं हे छान असं परतून घ्यायचं आहे. नंतर थोडे काजू बदामचे काप घालून घेतले आहे. एक मूठभर शेव घालून त्यामध्ये कोथिंबीर घालून घेतली आणि परतून घेतले. अशा पद्धतीने हे मस्त असं कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये काढून थंड होऊ देऊयात. व्यवस्थित पसरून ठेवायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर मी इथे त्यामध्ये शेंगदाणे भाजून त्याची साल काढून काप करून घालून घेतले होते. आता कणिक पण मस्त अशी मऊ झालेली आहे. हाताने थोडीशी याला आपण अजून मऊ करून घेऊयात आणि याचे गोळे तयार करून घेऊयात. तुम्ही एकदाच गोळे तयार करून घेऊ शकता किंवा हवं तसं एक एक गोळा घेऊन व्यवस्थित असं यामध्ये जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते यामध्ये घालून घेऊयात. मस्त असं थंड झालेलं आहे आणि त्यामुळे ते मस्त असं कोरडं कोरडं पण झालेलं आहे. व्यवस्थित असं याचं जे गोळा करून घ्यायचा आहे, तोंड जे असते व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे, जेणेकरून तेलामध्ये सोडल्यावर ते फुटायला नको. हाताने थोडंसं दाबून घ्यायचं किंवा लाटण्याने हलकंसं लाटून घ्यायचं आहे. कचोरी मस्त तयार झालेली आहे. तेल तापायला ठेवूयात. तेल तापतंय तोपर्यंत आपण याचे मिनी समोसे करून घेऊयात. म्हणजे एकाच पदार्थापासून आपण 2-3 प्रकार करू शकतो. याचे जर केले तर पराठे पण खूप छान लागतात आणि टेस्टीही लागतात. अगदी कुरकुरीत मस्त असे पराठे गव्हाच्या पिठामध्ये सुद्धा आपण कणिक मळलेली असते तसे आलू पराठ्यासारखे तयार होतात. तर एक वाटी घेतलेली आहे, जेणेकरून सर्व जे समोसे बनवणार आहोत त्याचा आकार एकसारखा येईल अशा अंदाजाने. साईडच्या किनारी काढून घेतलेल्या आहेत आणि त्याला मधातून काप करून घेतलेला आहे. जसं आपण समोस्यासाठी मोठं चपाती लाटून त्याचे काप करून घेतो तशा पद्धतीने अर्ध्या अर्ध्या मधातून याला कापून घेतलेलं आहे. थोडं पाणी लावून घेऊया आणि समोस्याचा याला आकार आपण देऊन याचे जे किनार असतात ते व्यवस्थित चिटकवून घेऊया. पाण्याने व्यवस्थित चिटकवल्या जातात. तर बघू शकता आणि जे आपण तयार केलं होतं मिश्रण ते यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. अजिबात बाहेर निघू नये याची काळजी आणि थोडं जास्त भरायचं म्हणजे खायला पण मस्त लागतात. तर अशा पद्धतीने तुम्ही मोठे पण समोसे बनवू शकता. बऱ्याच जणांना जास्त बटाटा वगैरे आवडत नाही, त्यामुळे जर अशा पद्धतीने वाटाण्याचे किंवा जे आवडत असेल तशा पद्धतीने जर चटणी वगैरे करून समोसे तयार होतात. तर तुम्ही बघू शकता मस्त असे मी समोसे तयार करून घेतलेले आहेत. आता तेल पण तापलेलं आहे. ज्या कचोरी आहेत त्या सुरुवातीला तेल तापलेलं असतं, त्यामुळे गॅस एकदम कमी करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये सर्व ज्या आपल्या कचोऱ्या आहेत त्या सोडून घ्यायच्या आहेत. गॅस अजिबात जास्त ठेवायचा नाही आहे, जेणेकरून कचोऱ्या आपल्या वरून पटकन लाल होतील आणि आतमध्ये त्या कच्च्याच राहतील. अगदी कमी गॅसवर हे तळून घ्यायचे आहेत आणि मस्त अशा फुगल्या किंवा अशा वर तेलावर तरंगायला लागल्या की असं समजायचं कचोरी तयार झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता मस्त अशा कचोऱ्या फुगलेल्या आहेत अगदी आणि कलरही खूप छान याला आलेला आहे आणि सुगंधही घरामध्ये खूप दरवळतोय बरं का. आणि जे समोसे तयार करून घेतले होते ते पण तळून घेऊयात. त्याचसोबत हिरवी मिरची पण मी तळून घेतली आहे आणि त्यावर थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही सॉस किंवा चिंचेची चटणी जे तुम्हाला आवडतं त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. अगदी खस्ता कचोरी ही दुकानातल्यासारखीच तयार होते. एकदम गरम गरम खायला घ्या. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.